ध्वनी प्रदूषण मोजण्यासाठी 40 यंत्र उपलब्ध असून प्रमाणापेक्षा जास्त आवाज आढळल्यास कायद्यानुसार कारवाई करणार, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली आहे.
सोलापूर शहरात सुमारे 1200 गणेशोत्सव मंडळांनी स्थापना केली आहे. त्यांच्या ध्वनिक्षेपकांच्या आवाजावर नियंत्रण ठेवण्याचं काम पोलीस प्रशासन करणार आहे. आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी 40 यंत्रे आहेत. यापैकी 18 यंत्रे पुरेशी आहेत. प्रमाणापेक्षा जास्त आवाज असेल तर ध्वनी प्रदूषण कायद्याप्रमाणे कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली. पोलीस ठाण्याचे प्रभारी, ध्वनी मोजण्यासाठी नियुक्त केलेलं पथक, वरिष्ठ अधिकारी, विशेष शाखा, DB पथकाकडं ही यंत्र दिली आहेत. त्यांचं लक्षच आवाज मर्यादित राहील ही काळजी घेण्याचं असल्याचंही पोलीस आयुक्तांनी स्पष्ट केलं. पोलीस जनतेसोबत आहेत. डीजेवर कारवाई करू नये असे दबाव टाकणारे आमदारांचे फोन आलेले नाहीत. उलट गणेश मंडळांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. त्यामुळं स्थापनेच्या मिरवणुकीत डीजेचा वापर झालेला नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं.
सोलापूर शहरामध्ये सध्या गणेश उत्सवाच्या साजरा होत आहेत आणि त्यात आता नुकतंच स्थापनाच्या दिवशी जे काही मिरवणूक होतं, सर्वांनी सोलापूर शहरवासियांच्या जनतेचे जे आवाज होतं ते त्यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन सर्व मंडळांनी ते आव्हान स्वीकारून कुठल्याही पद्धतीच्या ध्वनी प्रदूषण न होता, कोणाला त्रास न देता चांगल्या रीतीने स्त्रियांच्या आगमनाचा उत्सव साजरा केला आणि स्थापन केलेला आहे. आणि गणेश उत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीत मध्ये पण कुठल्याही प्रकारच्या ध्वनी प्रदूषण न होता त्यांनी पारंपरिक वाद्याचा वापर करून, जसा की लसीम पथके किंवा ढोलताशा पथके वापर करून त्यांनी मिरवणूक काढण्यात येणार आहे, अशा सर्व मध्यवर्ती मंडळांनी शब्द दिलेले आहेत. त्यानुसार पोलीस विभागाकडून सर्वांना, सर्व मंडळांना पुन्हा आव्हान आहे, ध्वनी प्रदूषण कायद्याचे उल्लंघन न होता आपलं आपलं मिरवणूक आपण काढावे, या सणोत्सव चांगल्या रीतीने साजरा करावे अशा आव्हान आहे. सोबतच काय अशा रुमर्स आहे, मंडपात स्पीकर वाजवायची नाही किंवा डेकोरेशन्स रात्री चालू ठेवायची नाही, असा अजिबात नाही आहे. चांगल्या रीतीने निर्बंधपणे सर्वांनी या उत्सव साजरा करावे आणि जे 3 दिवस 12 वाजतापर्यंत परवानगी देण्यात आलेले आहे प्रशासनाकडून, त्या दरम्यान रात्री 12पर्यंत साऊंड सिस्टम आणि लाईटिंग डेकोरेशन हे चालू राहील आणि कोणाकडून काय त्रास निर्माण झाला तर नक्की आपण स्थानिक ठाणेदार किंवा पोलीस कंट्रोल रूमला 112वर संपर्क करावे. कोणी असा चालू असताना रोखण्याचा किंवा मध्ये त्रास देण्याचा प्रयत्न केला तर अशा लोकांवर पोलीस विभागाकडून कठोर कारवाई करण्यात येईल. धन्यवाद.
यावेळी पोलीस उपायुक्त गौहर हसन, विजय कबाडे, अश्विनी पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.